जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला पहिला वेबसाईटवरती जाऊन ह्या गोष्टी कराव्या लागत होत्या, पण आता आधार कार्ड डाउनलोड करण्यासाठी एक ॲप लॉन्च झालं आहे. ह्या ॲपमध्ये तुम्ही आधार कार्ड डाउनलोड करू शकता, त्याचबरोबर हे आधार कार्ड इतरांना शेअर करू शकता. त्याचबरोबर जी सिलेक्टिव्ह माहिती आहे, फॉर एक्झाम्पल तुम्हाला फक्त तुमचं नाव आणि आधार नंबर एवढंच तुम्हाला सेंड करायचं असेल तर ती सिलेक्टिव्ह माहिती तुम्ही त्या आधार कार्डमध्ये ॲड करून फक्त तेवढंच आधार कार्ड तुम्ही शेअर करू शकता. A to Z गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि लाईक केल्यानंतर कमेंटच्या ठिकाणी जे हाईप नावाचं बटन येतं त्यावरती सुद्धा नक्की क्लिक करा. मित्रांनो, तुम्हाला पहिला प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि आधार अर्ली ॲक्सेस हे तुम्हाला सर्च करायचं आहे. हे नवीन ॲप आलं आहे, हे तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉलवरती क्लिक करून तुम्ही इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला दुसरं आणखी एक ॲप डाउनलोड करायचं आहे. बघा, आधार फेस RD हे ॲप आहे, हे तुम्हाला फक्त इन्स्टॉल करायचं आहे. सो हे सिक्युरिटीसाठी फक्त इन्स्टॉल करायचं आहे आणि हे इन्स्टॉल झाल्यानंतर जे पहिलं डाउनलोड केलेलं होतं ते आधार अर्ली ॲक्सेस हे तुम्हाला ओपन करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही परमिशन देऊन तुम्हाला भाषा निवडायची आहे. यामध्ये इंग्लिशवरती क्लिक करून चूज लँग्वेज आणि कंटिन्यू ह्यावरती क्लिक करून तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून पूर्ण झाल्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे आणि यानंतर या ठिकाणी तुम्हाला डायरेक्टली मेसेजमध्ये घेऊन जाईल आणि मेसेजमध्ये तो OTP आलेला असणार आहे. OTP या ठिकाणी सबमिट करून झाल्यानंतर फेस ऑथेंटिकेट ॲडवायझरी म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे आणि प्रोसीड यावरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे फेस आहे ते डिटेक्ट करायचं आहे, स्कॅन करायचं आहे. तुमचा फेस स्कॅन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो पिन आहे तो 6 अंकी पिन जनरेट करायचा आहे आणि पिन जनरेट केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर जो QR code आहे यामध्ये तुमची जी आधार कार्ड आहे ते शेअर ID यावरती तुम्ही क्लिक करून तुमचं जे कंप्लीट आधार कार्ड आहे हे शेअर करू शकता. आणि या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव असू द्या, तुमचं जन्मतारीख वगैरे जेवढ्या गोष्टी आहेत त्या सिलेक्ट करायच्या आहेत जे तुम्हाला इतरांना शेअर करायचं आहे आणि फक्त सिलेक्टिव्ह इन्फॉर्मेशनच फक्त शेअर करायचे असेल, जे शेअर करायचं आहे त्याच्यावरती टिक करायचं आहे आणि प्रिव्ह्यू ID यावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही फक्त सिलेक्टिव्ह इन्फॉर्मेशन शेअर करू शकता आणि बॅकमध्ये येऊन कंप्लीट शेअर हा ऑप्शन आहे, ह्याला तुम्ही शेअर करायचं आहे. आता या ठिकाणी एक झिप फाईल तयार असेल, ती तुम्ही झिप फाईल या ठिकाणी शेअर करू शकता.
यानंतर तुम्हाला आधार कार्ड डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड आधार यावरती क्लिक करायचं आहे आणि याच्यानंतर तुमच्यासमोर फक्त ती फाईल असेल ज्यामध्ये आधार कार्ड असेल आणि ती फाईल पासवर्ड प्रोटेक्टेड राहणार आहे. या ठिकाणी समजून घ्या, जो पासवर्ड आहे तो पासवर्ड काय आहे, तर तुमचं जे नाव आहे त्या नावाचं जे पहिले 4 कॅपिटल अक्षर आहेत ते अक्षर आणि तुमचं जन्माची जी साल आहे ते संपूर्ण वर्ष हे या ठिकाणी तुमचं पासवर्ड असणार आहे. ओके, तर या ठिकाणी कंटिन्यू यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फाईल ओपन होणार आहे आणि यामध्ये तुम्हाला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. आता पहिले नाव 4 अंकी आणि कॅपिटलमध्ये तुमचं वर्ष जे आहे ते या ठिकाणी, तर विदाउट स्पेस हे तुमचं पासवर्ड असणार आहे. हे टाकून झाल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी संपूर्ण तुमचं आधार कार्ड डाउनलोड झालेलं असणार आहे. आता हे ॲप नवीन लॉन्च झाल्यामुळे फक्त एवढ्याच गोष्टी यामध्ये करता येत आहेत. येणाऱ्या काळामध्ये यामध्ये भरपूर गोष्टी तुम्हाला करता येणार आहे, ज्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर चेंज करणे असू द्या, ईमेल ID change करणे असू द्या किंवा ॲड्रेस चेंज असू द्या, तर ह्या गोष्टीसुद्धा करता येणार आहेत. ह्या ॲपमध्ये आणखी जर काही सुविधा उपलब्ध झाल्या तर त्यावरती अपकमिंग व्हिडिओज येणार आहेत. त्यामुळे मेक शुअर करा की चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन बेल ऑन असेल.